आज आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ निदर्शने करीत आहोत आणि त्या निदर्शनाचं कारण असं आहे, रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक राजू सोनसळे सर यांनी जनतेच्या म्हणजे जनहितार्थ मागण्या घेऊन उपोषण सुरू केलेलं आहे आणि त्या उपोषणामध्ये त्यांच्या मागण्या आहेत की बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या बाजूचा जो परिसर आहे, जो अतिक्रमणाने वेढलेला आहे, ते अतिक्रमण महानगरपालिकेने उठवावं आणि ती जागा महानगरपालिकेने ताब्यात घेऊन त्या ठिकाणी अभ्यासिका सुरू करावी आणि संशोधन केंद्र, विद्यार्थ्यांसाठी संशोधन केंद्र सुरू करण्यात यावं. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा जो रंग आहे तो सोनेरी करण्यात यावा आणि या मागण्यासह त्यांनी इतरही विविध मागण्या घेतलेल्या आहेत. त्या मागण्याला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा पाठिंबा आहे आणि आज आम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर पक्षाच्या वतीने निदर्शने करून महानगरपालिका आणि जिल्हा प्रशासनाचे लक्ष वेधत आहोत. ह्या मागण्या तातडीने जर सोडवल्या नाही तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व रिपब्लिकन सेनेच्या वतीने आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करणार आहोत.